नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये कराडमध्ये महायुती शक्ती प्रदर्शन करणार आहे. कराड येथील सैदापूर येथे सभा होणार आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली जाते आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज दुपारी 1 वाजता कराड येथील सैदापूर येथे सभा होणार आहे. या सभेनिमित्त महायुती जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. या सभेसाठी प्रशस्त असा मंडप उभारला गेलाय. सर्व ती तयारी पूर्ण केलेली आहे आणि कराड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन कराडमध्ये केलं जाणार आहे. उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होती आहे. ही दृश्य आपण पाहतोय. सभेसाठी सर्व तयारी केलेली आहे आणि दुपारी 1 वाजता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जनतेला संबोधित करणार आहेत. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होती आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. सभेची पूर्ण तयारी झाली आहे. 1 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये कराड येथे महायुती जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. कराड येथील सैदापूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या कराड येथे ही सभा होती आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी, पाहूया.
सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज दुपारी 1 वाजता सैदापूर कराड येथे महाविजय संकल्प सभा होणार असून या ठिकाणी भव्य अशी शामियाना उभारण्यात आला असून या ठिकाणी 1 लाख लोक मावतील अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेला पोलिसांकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या सभेत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करण्यात येणार आहे. सुहास पाटील, Jai Maharashtra News, Karad, Satara.